आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीत चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिवशी नासिकरोड देवळाली व्यापारी बँक समोरून इंदर चुनीलाल बहोत यांची हिरो होंडा स्प्लेंडर ही मोटरसायकल चोरीला गेल्याची तक्रार दिली होती. नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे यांनी नाशिक रोडच्या गोरेवाडी शास्त्रीनगर परिसरात सापळा रचत जयेश केशव थोरात व एकोणावीस, राहणार गोरेवाडी शास्त्रीनगर चंदनचाळ यास मोटरसायकलसह ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याने त्याचा साथीदार सुजल गणेश जाधव व एकोणावीस, राहणार खेडगाव दिंडोरी व एक विधी संघर्षित बालकासह मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. या मोटरसायकल चोरट्यांना नासिकरोड पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.